बी.एस.एन.एल. कर्मचारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी विजयानंद माने. बी.एस.एन.एल. कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी विजयानंद आप्पासाहेब माने यड्रावकर यांची तर उपाध्यक्षपदी किरण यशवंत कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी मिलिंद ओतारी हे होते. निवड प्रक्रियेचे वाचन मानद सचिव अतिफ घोरी यांनी केलं. अध्यक्षपदासाठी विजयानंद माने यांचे नाव संचालक जयकुमार करवडे यांनी तर उपाध्यक्षपदासाठी किरण कांबळे यांचं नाव संचालक अमृत माने यांनी सुचवलं.
यावेळी खजिनदार अमोल पाटील, संचालक जयकुमार करवडे, उदयसिंह तोरसे, हनुमंतराव देसाई, सूर्यकांत पाटील, अमृत माने, सुनील शिंदे, संदीप इघे, वीरभद्र पोद्दार, शीला काशीद, नंदा पाटील उपस्थित होते. निवडीनंतर अध्यक्ष व उपाध्यक्षांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बी.एस.एन.एलच्या सर्व युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. निवडीनंतर विजयानंद माने यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.